Hi, श्री गुरुदेव दत्त. Welcome back to my YouTube channel. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की सपोर्ट करा. तर मी जे भक्तिमार्गात आहे, जे मी आत्तापर्यंत व्हिडिओ बनवत आले, मी सांग म्हणजे शेअर करत आले तुमच्याशी, आणि त्याबद्दल काही लोक त्या ठिकाणाबद्दल म्हणजे म दत्त मंदिर आहे मोराळेचं, तिथल्या ठिकाणाबद्दल काही लोक वाईट व्हिडिओ बनवतात आणि वाईट कमेंट करतात आणि वाईट ते त्यांचं टी आर पी वाढवण्यासाठी, चॅ चॅनल वाढवण्यासाठी ते व्हिडिओ वाईट व्हिडिओ बनवतात. ते मी त्याबद्दल मला बोलायचं आहे. कारण जे तिथं आहे ना ते खरं आहे. जे म्हणजे काही लोक खूप म्हणजे खूप वर्षापासून अनुभवतात त्रास, त्यांना तिथं मुक्ती भेटलेली आहे. त्या ठिकाणाबद्दल तुम्ही वाईट व्हिडिओ बनवता, ते मला खूपच वाईट वाटतं आहे. कारण मी पण अनुभवलेली आहे, मी पण तिथे जाऊन सगळं बघितलेले आहे, मी पण अनुभवलेले आहे. माझ्या बाबतीत पण खूप वर्ष ते जे घडलेलं आहे, त्यातून मला मुक्ती भेटत आहे. म्हणून मला म्हणजे ते बघितल्यानंतर वाईट वाटलं की लोक स्वतः तर जाऊन बघत नाहीत, पण उगाच बघायचं आणि काहीतरी वाईट व्हिडिओ बनवायचं आणि स्वतःचं चॅनल वाढवण्यासाठी काहीही करतात. पण जे तिथं चाललं आहे ते खूप महान कार्य आहे आणि तिथं म्हणजे देवानी त्यांना कार्य दिलेलं आहे, ते त्यांनी करत आहेत. आणि तिथे जाऊन तुम्ही स्वतः बघितला ना तर तुम्हाला ते अनुभवता येईल. पण तुम्ही न जाता उगाच म्हणजे काही वाईट कमेंट करता आणि वाईट व्हिडिओ बनवता. पण म्हणजे ते देव बघत असतो आहे तिथं, कारण ते देव त्यांना कार्य दिलेलं आहे. ते देवाला देवानं पण तुम्हाला बघत असेल ना की तुम्ही असं म्हणजे वाईट म्हणजे वाईट पसरवता, वाईट व्हिडिओ बनवता आणि वाईट लोकांच्यावर प्रभाव टाकता. पण तिथे जे चाललेलं आहे ते देवानं कार्य दिलेलं आहे चांगलं, म्हणजे जे लोक त्रासात आहेत त्यांना त्यातून मुक्ती भेटावी म्हणून लोकांनी लोकांनी त्यातून म्हणजे हे सा हे घ्यावं म्हणून ते देवानं त्यांना कार्य दिलेलं आहे. म्हणजे लोकांना तिथून म्हणजे मुक्ती भेटावं, चांगलं व्हावं यासाठी त्यांनी ते सोपवलेलं आहे. जर देवानी तिथे कार्य सोपवलं आहे तर तुम्ही लोक त्या ठिकाणाबद्दल वाईट व्हिडिओ बनवता आणि वाईट पसरवता, प्रभाव टाकता, तर तुम्हाला देव क्षमा करेल का? एवढंच म्हणायचं आहे मला. कारण मी अनुभवलेली आहे, मला माहिती आहे तिथे काय आहे आणि काय नाही. आणि कितीही तुम्ही शिकला असाल ना, कितीही तुम्ही म्हणजे ते मानत नसाल ना, तर तिथं ते म्हणजे गेल्यानंतर तुम्हाला मानावंच लागेल. तुम्हाला ते प्रत्यक्ष डोळ्यांनी ते सगळं बघायला मिळते, कारण देव तसं तिथं ठेवलेलं आहे, प्रगट कार्य ठेवलेले आहेत.
आणि जे कितीतरी लोक किती वर्षापासून किती तडफडत आहेत आणि किती त्रास घेत आहेत त्यांनाच ते माहिती आहे. जे अनुभवलेत ना, जे अनुभवत आहेत ना त्यांनाच माहिती आहे. जे अनुभवत नाही त्यांना, ज्यांना त्रास नाही आहे त्यांना हे काहीच कळणार नाही. आणि हे ते असंच म्हणजे वाईट व्हिडिओ बनवत राहणार आणि देवाकडून शिक्षा घेत राहणार, एवढंच मला म्हणायचं आहे. कारण देव त्यांना माफ करणार नाही, कारण ते चांगलं कार्य करत आहेत, महान कार्य करत आहेत, एवढंच मला म्हणायचं. कारण मी अनुभवलं आहे आणि त्यांच्या तिथं जे लोकं गेलेत ना त्यांचं खूप चांगलंच झालेलं आहे आणि कल्याणच झालेलं आहे, एवढंच मला म्हणायचं आहे. जर तुम्हाला मी बोललेलं चुकीचं वाटलं असेल तर माफ करा. आणि ज्यांना हे पटलं असेल, ज्यांनी तेथे जाऊन आलेले आहेत त्यांना हे पटलं असेल तर त्यांनी नक्की सपोर्ट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.